सर्दी, खोकला, पचनाची तक्रार, अहो चिंता सोडा. आज आपण करणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील हा खास उपाय. चला बनवूया पौष्टिक आणि चटपटीत आलेपाक. आपल्याला लागणार आहे 1 पाव अद्रक, अर्धा किलो साखर, 2 चम्मच तूप. आधी आपण अद्रकची छान साल काढून घेऊया. पूर्ण स्वच्छ साल काढल्यानंतर आपण त्या अद्रकचे छोटे छोटे तुकडे करूया, जेणे की त्यामध्ये धागे असतात, ते धागे मोठे मोठे राहायला नको. आणि मग मिक्सरमधून बारीक खीस बनवून घेऊया, पेस्ट बनवून घेऊया. आपण आता पॅनमध्ये तूप टाकूया आणि त्यामध्ये मिक्सरमध्ये काढलेली पेस्ट टाकूया आणि छानपैकी असं भाजून घेऊया, जेणे की ती तुपामध्ये छान भाजल्या गेली पाहिजे. आणि मग त्यामध्ये टाकूया साखर आणि छान मिक्स करूया. त्याला सुटेल आता पाणी याच्या अद्रकच्या याच्यामुळे, तर आपण ती छान चटचट आटूया, पूर्ण पाक आटूया, त्याच्यामुळे छान आपली वडी तयार होईल. मिक्स करून छान आता आटलेला आहे, छान रंग पण सुंदर आला आहे. आता आपण याला ताटाला तूप लावूया आणि ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याला थोडंसं टफ करूया, ज्याने त्यामध्ये बबल वगैरे असतील तर ते निघून जातील. 2-3 वेळा टफ केल्यानंतर त्याला थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर आपण याला छान काप करून घेऊया आणि आपल्या आलेपाकाच्या वड्या बघा किती सुंदर होतील आणि घशालाही आराम देतील आणि तोंडालाही छान चव येईल. बघा तर कलर पण छान आलाय. आपल्या आलेपाक वडी तयार. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.